रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. गुढीपाडव्याच्या सणाला सोने घेतले नाही तरी चालेल, परंतु ही एक शुभ वस्तू नक्की घ्या, घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल. गुढीपाडवा म्हणजे हिंदू नवीन वर्षाची सुरुवात आणि शुभता आणणारा सण. या दिवशी काही खास वस्तू घरामध्ये आणल्याने संपत्ती, सौख्य आणि समृद्धी वाढते असं मानलं जातं. मग त्या वस्तू नेमक्या कोणत्या? धार्मिक मान्यतेनुसार शुभ मानल्या जाणाऱ्या त्यातल्या त्यात सणासुदीला आवर्जून या वस्तू घेतल्या पाहिजेत, ज्यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते. तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा व कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. यावर्षी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आहे गुढीपाडवा. या दिवशी आलेली आहे चैत्र शुद्ध शुक्ल प्रतिपदा. या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गुढी उभारत असतात आणि नवीन वर्षाचे स्वागत करत असतात. साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी पूर्ण एक मुहूर्त असल्याने हा दिवस आपण सणाप्रमाणे साजरा करत असतो. या दिवशी नवीन वस्तू, वाहन, जमीन, जागा इत्यादी खरेदीसाठी हा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. त्याचप्रमाणे नवीन व्यवसाय सुरू करणे, नव्या घराची वास्तुशांती करणे, गृहप्रवेश करणे इत्यादींसाठी सुद्धा हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. गुढीपाडव्याला आपण काय करतो तर गुढी उभारतो. या गुढीचा अर्थ काय होतो तर संपत्ती आणि विजयाचं प्रतीक. तर अशी ही संपत्ती आणि विजयाचं प्रतीक असलेली गुढी उभारणं अत्यंत शुभ मानलं जातं. यासाठी आपल्याला एक वेळूची म्हणजेच बांबूची काठी लागते आणि ही आपण स्वच्छ पाण्याने धुवून कोरडी करून घ्यायची आहे. एखाद्या कापडाने आणि पुसून घ्यायची आणि या काठीवरती आपण चकचकीतपणा येण्यासाठी एखादं सुगंधित तेल देखील लावू शकतो. त्यानंतर गुढीला रेशमी वस्त्र आपण लावायचं असतं. त्यामध्ये आपण खास करून भगवा, पिवळा किंवा गुलाबी, लाल असा रंग निवडायचा आहे. फक्त काळा रंग आपल्याला यासाठी वापरता येत नाही, कारण की एक शुभ ध्वज म्हणून आपण गुढी उभारतो. तर अर्थातच काळा रंग म्हणजे निषेधाचं प्रतीक असल्यामुळे तेवढा एक रंग सोडला तर तुमच्या आवडीचा कोणताही रंग तुम्ही निवडू शकता. गुढीवर आपण आंब्याची पानं, कडुलिंबाची डाळी, फुलांची माळ, साखरेच्या गाठी तसेच चांदी, तांब्या किंवा आपल्याकडे ज्या धातूचा कलश उपलब्ध आहे त्या धातूचा तांब्या आपल्याला या उलटा करून या गुढीच्या काठीवरती लावायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला गुढी उभारायची आहे. त्यानंतर आपल्याला परंपरेनुसार आपण त्या गुढीची पूजा करायची आहे. आता या दिवशी सोनं, चांदी, देवीची मूर्ती, देवी माते, लक्ष्मी मातेची मूर्ती हे खरेदी करणं अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळे आपल्याला घरामध्ये आर्थिक समृद्धी राहते. पण आत्ताचा काळ बघता सोन्या चांदीचे भाव इतके गगनाला भिडलेले आहेत की प्रत्येकजण या गोष्टी खरेदी करू शकत नाही. तर आपल्याला या दिवशी सोन्याहून मौल्यवान किंवा त्या चांदीहून मौल्यवान अजून कोणती गोष्टी खरेदी करता येईल ज्यामुळे आपल्या घरामध्ये आर्थिक समृद्धी येईल, तर त्या वस्तू पाहूया.
पहिली वस्तू आहे ती म्हणजे हळदी कुंकू आणि गंध. हळदी कुंकू आणि गंध आपण कशासाठी वापरतो तर शुभता आणि मंगल कार्यासाठी. भलेही आपण एखादी सोन्याची वस्तू घेतली नाही किंवा चांदीची वस्तू घेतली नाही किंवा सोन्या चांदीच्या तांब्या तांब्या उदाहरणार्थ आपण घेतला आणि पूजेसाठी आपल्याला तो वापरायचा आहे, पण आपल्याला तो तसाच पूजेसाठी ठेवला तर ते योग्य दिसेल का? जेव्हा आपण त्याच्यावरती जेव्हा आपण त्या तांब्यावरती किंवा त्या ताटावरती काहीही शुभचिन्ह काढू, जसं की स्वस्तिक काढू, ओम काढू, तर ते चांदी किंवा सोन्याचं जे ताट असेल, तांब्या असेल तर तो पूर्ण वाटेल. त्यासाठी योग्य ती शोभा त्याला येईल. म्हणून सोन्या चांदीहून मौल्यवान असणारी सगळ्यात पहिली गोष्ट आपल्याला हळदी कुंकू किंवा एखादा गंध, उदाहरणार्थ चंदनाचा गंधसुद्धा तुम्ही आपल्या देवपूजेमध्ये कामात येतो, तर नक्की आपण या दिवशी या गोष्टींची खरेदी करावी. तुमच्याकडे हळदी कुंकू असेल, चंदनाचा गंध असेल तरी पण गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपल्याला या दिवशी ही गोष्ट नक्कीच खरेदी करायची आहे. यानंतरची पुढची वस्तू आहे तर ती म्हणजे ती वस्तू नाही तर एक पदार्थ आहे. गुढीपाडव्याला नवीन गहू, तांदूळ, डाळी, साखर किंवा गूळ यांची खरेदी करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं आणि शुभ देखील मानलं जातं. हे अन्न संबंध संपन्नतेचं आणि लक्ष्मी कृपेचं प्रतीक मानलं जातं. घरामध्ये गुढीपाडव्याला जर आपण नवीन धान्य आणलं तर वर्षभर धनधान्याची कमतरता राहत नाही. आता भलेही तुमच्याकडे हे धान्य उपलब्ध असेल तरी पण एक गुढीपाडव्याचं महत्त्व आहे म्हणून अगदी थोडं थोडंसं धान्य तुम्ही या दिवशी नक्की खरेदी करून आणा आणि तुमच्या त्या धान्यामध्ये मिसळून देऊ शकता. जसे की तुम्ही एखादी डाळ आणली आणि मग ती डाळीमध्ये तुम्ही नवीन आणलेली डाळ मिसळून द्यायची. सर्वप्रथम तुम्ही या सर्व धान्याची हवं तर पूजा करून घ्या आणि नंतर संध्याकाळी हे धान्य त्या त्या धान्यामध्ये तुम्ही मिसळून दिलं तरीसुद्धा चालेल. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला ताजे धान्य आपण जे आणतो तर ते अन्नसंपन्नता किंवा अन्नपूर्णा देवीची कृपा आपल्यावरती कायम राहावी यासाठी ते धान्य आणायचं असतं. साखर आणि गूळ आणल्यामुळे घरामध्ये गोडवा आणि स्नेह वाढत असतो. गुढीपाडव्याच्या दिवशी नवीन झाड, त्यामध्ये एकतर तुळशीचं रोप असेल, बेलाचं रोप असेल किंवा एखाद्या फुलझाडाचं रोप असेल, आपण घरामध्ये आणावं, ते आपल्या घरी जरूर लावावं. तुम्ही जर तुळशीचं रोप या दिवशी लावणार असाल किंवा बेलाचं रोप लावणार असाल तर त्याची पूजा अवश्य करा. आणि जेव्हा तुम्ही तुळशीचं रोप या दिवशी लावाल तर त्या तुळशीच्या रोपाबरोबर एक गोल गरगरीत खडा देखील किंवा एखादा गोल गरगरीत दगड देखील तुम्हाला आणायचा आहे आणि तुळशीच्या मुळाशी पुरायचा आहे, जेणेकरून ते शालिग्रामाचं प्रतीक आहे. या अर्थाने आपण तुळशी माता जेव्हा लावतो तर तिची एक प्रकारे आपण प्राणप्रतिष्ठा करत असतो, तर तिच्याबरोबर शालिग्रामसुद्धा हवे, जेणेकरून त्या तुळशीला एक पूर्णत्व येतं. कारण शालिग्रामाशिवाय किंवा भगवान विष्णूशिवाय तुळशी माता ही अपूर्ण मानली जाते. आपल्या लक्ष आपण लक्षात घेतलं पाहिजे. तर मग ही जी काही झाडं आहेत तर ती आपण लावतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये शुभ स्पंदनं तयार होतात. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे झाडू.
झाडू खरेदी करणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. वास्तुदोष आणि निगेटिव्ह एनर्जी दूर करण्यासाठी म्हणून तसेच देखील आपण झाडूला माता लक्ष्मीचं रूप देखील मानतो. तर माता लक्ष्मीचं प्रतीक म्हणून देखील आपण काही सोन्या चांदीच्या शिक्का नाही आणू शकलो तर झाडू नक्कीच खरेदी करून आणू शकतो. ही अत्यंत स्वस्तात आणि मस्त मिळणारी अशी माता लक्ष्मीचे स्वरूप असणारी वस्तू आहे. हे तुम्ही लक्षात घ्या आणि या दिवशी झाडू नक्की खरेदी करा. या दिवशी आपण गूळ आणि धने देखील खरेदी करू शकतो. गूळ आणि धने आपण देवघरामध्ये दिवसभर पूजेला म्हणून ठेवले तर संध्याकाळी जेवण झाल्यानंतर वगैरे आपण हे थोडे थोडे गूळ आणि थोडे थोडे धने सर्वजण मिळून खाऊ शकतो. असं केल्याने देखील आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि धने याचा अर्थ धन असा देखील होतो. आपण धनत्रयोदशीला देखील गूळ आणि धने पूजतो तर गुढीपाडव्याला सुद्धा आपण ते पूजले पाहिजेत आणि त्यातला थोडासा प्रसाद म्हणून सर्वजणांनी तो खावा. त्यामुळे घरातील स्नेह आणि जे प्रेम आहे तर ते वृद्धिंगत होत असते. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण श्रीराम जय राम जय जय राम किंवा ओम गण गणपते नमः हा मंत्र जपल्यास संपत्ती आणि सुख शांती आपल्या घरामध्ये वाढते. गुढीपाडव्याला सोनं खरेदी करणं जर का शक्य नसेल तर काही परवडणाऱ्या तसेच शुभ गोष्टी खरेदी करून त्याचा तितकाच चांगला परिणाम आपल्याला मिळवता येऊ शकतो. तर कमी खर्चात खरेदी करण्याजोग्या शुभ वस्तू म्हणजे त्यामध्ये आपण तांब्याचं किंवा पितळेचं एखादं छोटंसं नाणं घेऊ शकतो. अर्थातच त्यावर काहीतरी देवी देवतांची एखादी आकृती कोरलेली असायला हवी. एक सोन्याचा पर्याय म्हणून आपण तांबं किंवा पितळ यातील नाणं तुम्ही खरेदी केलं आणि ते वर्षभर तुम्ही पूजत राहिलात तर नक्कीच त्याचे शुभ परिणाम आपल्याला पाहायला मिळतील. नाण्यावर त्या दिवशी आपण हळदी कुंकू लावून लक्ष्मीपूजन केलं तर आपल्या घरामध्ये आर्थिक स्थिरता येते आणि स्वस्तिक, ओम, श्री यांची धातू किंवा मातीची प्रतिमा देखील तुम्हाला खरेदी करता येईल. आपली जी चांदीची पावले असतात माता लक्ष्मीची ती देखील आपण आणू शकतो आणि आपल्या उंबरठ्यावरती लावू शकतो. तसेच या दिवशी तुम्हाला लाल किंवा पिवळ्या रंगाचं कापड देखील खरेदी करता येईल. हे सुद्धा सौभाग्य आणि समृद्धीचं प्रतीक आपण मानू शकतो. तसेच आपल्याला या दिवशी अजून काय घेता येईल तर आपण या दिवशी नवीन वही आणि पेन देखील खरेदी करून घेऊ शकतो. कशासाठी तर हिशोबाची एखादी वही म्हणून किंवा जसं की दिवाळीला एक नवीन वही आणतो, पेन आणतो आणि ती वही कशी असते, माता लक्ष्मीचं चित्र तिच्यावरती असतं, कुबेर देवतांचं चित्र तिच्यावरती असतं आणि मग आपण हळदी कुंकू लावून किंवा स्वस्तिक वगैरे काढून ती वही नंतर आपण वापरामध्ये आणत असतो. तर अशा पद्धतीने नवीन संवत्सर किंवा नवीन वर्ष हे सुरू होतं आहे. समजा तुम्हाला काही लिहायचं जरी आवड असेल किंवा त्यासाठी म्हणून देखील तुम्ही ही वही वापरात आणू शकता. याशिवाय आता रामनवमी आलेली आहे तर बरेच जण रामनामाचा जप लिहितात किंवा ते लिहिण्याच्या स्वरूपातसुद्धा तुम्हाला ही प वही जी आहे तर ती तुम्हाला उपयोगी पडेल. किंवा श्रीराम जयराम हा जर जप तुम्ही करत असाल तर त्यासाठी देखील तुम्ही जी ही वही आहे तर ती वापरात घेऊ शकता. तर ह्या रामनामामध्ये देखील खूप सारी ताकद आहे. आपल्याकडे आपल्या कुलदेवतेचा जप करायचा असेल किंवा तिच्या नावाने एखादी संपूर्ण वही आपल्याला तयार करायची असेल तर त्यासाठी म्हणून सुद्धा तुम्हाला ही वही वापरता येईल. आता श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन सुद्धा येईल तेव्हासुद्धा तुम्ही स्वामी समर्थांबरोबर बरेच जण जप करत असतात, तर पूर्ण एक नोटबुक म्हणजे एक वही लिहून तुम्ही त्या मंत्राने तयार करू शकता. त्यासाठी सुद्धा तुम्हाला या वहीचा वापर करता येईल. नवीन वर्षाची सुरुवात म्हणून तुम्ही या दिवशी जर का आध्यात्मिक व्हायचं ठरवलेलं असेल तर तुम्हाला या संपूर्ण वर्षभरामध्ये भरपूर सारे पारायण करायचे असतील किंवा देवी देवतांचं जे काही महत्त्व आहे तर ते समजून घ्यायचं असेल तर मग त्या दिवशी एखादा त्यांच्या संबंधित ग्रंथ पुस्तिका तुम्ही या दिवशी खरेदी करून आणू शकता. नवरात्रीच्या वेळेस आपल्याला दुर्गा सप्तशतीच्या या ग्रंथाची गरज पडते, म्हणजे इतर वेळा आपण घेऊ शकलो नसलं तरी देखील आपण यावेळेस दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ तुम्ही घरामध्ये खरेदी करून आणू शकता. नवनाथांचा ग्रंथ घेऊन येऊ शकता, ज्ञानेश्वरी घेऊन येऊ शकता. हरिपाठाचं जे काही छोटंसं पुस्तक असतं तर हनुमान चालिसाचं देखील एक छोटंसं पुस्तक येतं, ते देखील तुम्ही घेतलं तरीसुद्धा चालेल. भगवद्गीता घेतली तर सोन्याहून पिवळं. तर बघा या दिवशी जे काही पर्याय आहेत तर ते तुम्ही अंमलात आणू शकता. बघा या वस्तूपैकी काही वस्तू ज्या आहेत तर त्या आपण तर वर्षभरामध्ये आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य, आरोग्य आणि सौख्य आपल्याला नक्कीच लाभेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. माझ्याकडून तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.